Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवले आहे पाव वडा. ते पण बघा, एक सिक्रेट वापरायचा आहे जेणेकरून आपला पाव वडा अजिबात तेलकट होणार नाही. तर चला मग आपण सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. साधारण दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे मोहरी तडतडल्यावर आलं लसूण जाडसर कांडून घेतलेलं आहे, ते आपण तेलात घालून घेऊ. नंतर थोडा पाव चमचा इतका हिंग घातलेला आहे. नंतर दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्या आपण मी कांडून घेतलेल्या आहेत. कांदा सोबतच आपण मिरची पण फ्राय करून घेणार आहोत. तेल आपण कमीच घातलेलं आहे. आता यामध्ये थोडी हळद घातलेली आहे, पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. दोन चमचे धने पावडर घातली. थोडं परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला यामध्ये मसाला घालायचा आहे. मसाला आपण जो पावभाजीचा मसाला येतो तो मसाला घातला आहे एक चमचा आणि अर्धा चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. सर्व मसाले आता आपण एकत्र करून घेऊ. मसाले छान एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, मसाला आता छान झालेला आहे. यामध्ये आपण पाच मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे, ते उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे हातानेच कुस्करून घेणार आहोत. बघा, असे सर्व बटाटे कुस्करून घेतलेले आहेत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बघा, आता भाजी छान मिक्स झालेली आहे. यामध्ये अर्धा लिंबू मी आता पिळून घेणार आहे. लिंबूमुळे छान चव येते. परत आता आपण सर्व भाजी एकजीव करून घेऊ आणि यात कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर आपण भरपूर प्रमाणात घातलेली आहे. चला आता भाजी आपण साईडला ठेवून घेऊ. भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे जेणेकरून ती गार होईल. इथे मी लादीपाव घेतलेले आहेत. लादीपाव आपल्याला असे मधून कट करायचे आहे. कट करताना खालपर्यंत कट करायचे नाही आहे, जेणेकरून पाव आपला वेगळे होणार नाही. बघा, आता असा मी कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला पाव कट करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये दाबून दाबून आपल्याला मसाला म्हणजे आपण जो भाजीचं स्टफिंग केलेलं आहे ते स्टफिंग आपल्याला छान दाबून दाबून भरून घ्यायचं आहे आणि साईडने पण प्रेस करून भाजी आतमध्ये लोटून घ्यायची आहे. वरून आपल्याला हाताने पाव असे प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे मसाला छान चिकटून बसतो. एका बाउलमध्ये मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, थोडी हळद घातलेली आहे आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून बेसन पीठ भिजवून घेऊ. बेसन पीठ आपल्याला खूप पातळ किंवा फार घट्ट नको आहे, तर ते आपल्याला मीडियममध्येच हवं आहे. तुम्ही याऐवजी रेडीमेड बेसन पीठसुद्धा वापरू शकता.
आणि आपले वडे तेलकट होऊ नये म्हणून आपण जो सिक्रेट पदार्थ वापरला आहे ते आहे एक चमचा तांदळाचं पीठ. बघा, आणि आपल्याला इतकं फेटायचं आहे ना की आपल्या बेसन पिठाचा कलर बदलला पाहिजे. चिमूटभर सोडा घालून घेतला आहे, थोडं पाणी घालून घेऊ आणि परत फेटून घेऊ. व्हिडिओ बघता बघता सबस्क्राईब पण करून घ्या. बेसन पिठाचा कलर बदललेला आहे आणि आता आपण जे वडे पाव बनवणार आहोत ते बिलकुल ठेल्यावर जसे मिळतात त्याच पद्धतीने आपल्याला मिळतील. एक चमचा गरम तेल आपण पिठात टाकून घेतलेलं आहे. परत तेल मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपण जी पाव स्टफ केलेला आहे तो पाव आपण बेसन पिठामध्ये सर्व चारी बाजूने मिक्स करून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे. थोडंसं वरून बेसन पीठ कमी असलं तर हाताने टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला बेसन पिठामध्ये टाकलं की त्याला उलटपालट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तेल थोडं इथे जास्त तापलेलं आहे. बघा, अशा प्रकारे मी आता साईडने सुद्धा वड्याला फ्राय करून घेणार आहे. हे वडे बनवायला फार वेळ लागत नाही, पटकन बनतात. आता आपण हा वडा काढून घेणार आहोत. वडा छान झालेला आहे, मस्त एकदम. बघा, तेलकट पण दिसत नाही आहे. अशाच प्रकारे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर लागलीच लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. आणि अशा प्रकारे बघा मी आता वडे तळून घेतलेले आहे. बघूनच आपल्याला खावेसे वाटतात असे छान वडे बनलेले आहेत. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरीच ट्राय करा आणि मस्त गरमागरम वडे पावसासोबत एन्जॉय करा. बघा, वडे असे छान झालेले आहेत, मस्त एकदम. बघा, मी तुम्हाला दाखवते, वडा अजिबात तेलकट झालेला नाही आहे. हे बघा, आता आपण जे वडे बनवतो ते तेलकट बनतात. टिश्यू पेपरला सुद्धा खाली तेल लागलेलं नाही आहे. इतके छान वडे झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका.